नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत केळीचे शिकरण कसे बनवायचे. तुम्ही बऱ्याच वेळा केळीचे शिकरण केलेही असेल आणि खाल्लेही असेल, पण या पद्धतीने तुम्ही केळीचे शिकरण कधीही खाल्लेच नसेल. शंभर टक्के गॅरंटी तुम्ही या पद्धतीने केळीचे शिकरण कधीच केले नसेल. एक सिक्रेट पदार्थ घालून आपण आज केळीचे शिकरण केलेले आहे. तर हे शिकरण कसे बनवायचे याचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी एका पॅनमध्ये एक ग्लास ते दीड ग्लास दूध घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त हवे असेल तर तुम्ही ते दूध जास्त घेऊ शकता. यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे साखर घालायची आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन एक चमचा साखर ॲड करू शकता. आता साखर घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर यामध्ये चांगली विरघळली जाईल. आता इथे दुधाला उकळी आलेली आहे. यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहोत. इथे मी एक अर्धा चमचा वेलची पावडर यामध्ये घातलेली आहे. आता वेलची पावडर घातल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे केशर घालून घेणार आहोत. तुमच्याकडे केशर नसेल तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. आता केशर घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घेते. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे. अगदी कमीत कमी गॅसवरती आपल्याला हे दूध चांगले असे गरम करून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनिटांनंतर एका छोट्या वाटीमध्ये आपल्याला एक चमचा कस्टर्ड पावडर घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा दूध घालायचं आहे आणि याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे तयार होते. हा आपला सिक्रेट पदार्थ आहे. यामुळे केळीचे शिकरण अतिशय चवीला छान आणि मस्त असे तयार होते. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर आपण या दुधामध्ये घालणार आहोत. इथे मी आता हे दुधामध्ये घातलेलं आहे. दूध जर जास्त असेल तर तुम्ही ते कस्टर्ड पावडरचे प्रमाण वाढवू शकता. आता आपण हे यामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये कस्टर्ड पावडरच्या गाठी राहणार नाहीत. आता आपण हे मिक्स करून घेतल्यानंतर थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून देऊयात. आता हे थंड होईपर्यंत इथे मी दोन केळी घेतलेली आहेत. हे केळी आपण चांगले चिरून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला केळीच्या साली काढून घ्यायची आहेत आणि साली काढून घेतल्यानंतर केळीचे इथे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. केळीचे काप करताना अतिशय पातळ असे इथे आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला केळीचे जाड काप करायचे नाहीत. आता इथे मी दोन्ही केळींचे काप करून घेतलेले आहेत.
आता इथे केळीचे काप करून झाल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला हे मोकळे करून घ्यायचे आहेत. आता आपण केळीचे काप करेपर्यंत इथे आपले हे दूध चांगले थंड झालेले आहे. आता या दुधामध्ये आपल्याला आपण चिरून घेतलेली केळी यामध्ये घालायची आहे. आता इथे मी ही सर्व केळी यामध्ये घालून घेते. आता ही केळी यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा चांगले चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चमच्याने चांगले मिक्स करून घेते आणि असेच आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे साईडला ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही हे केळीचे शिकरण खाण्यासाठी घेऊ शकता. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच केळीचे शिकरण करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.